हॅलो, आपण करतोय कांद्याची आगरी स्टाईलमध्ये चटणी. त्याच्यासाठी ही काश्मीरी लाल मिरची आहे, जी पाण्यामध्ये 15 मिनटं भिजवून ती मिक्सरला आपण लावणार आहोत. त्याच्यामध्ये टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर घालून त्याच्यावरती मीठ घालून हे आपण वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा एकदम पेस्ट नाही करायचे आहे, थोडंसंच फिरवून घ्या अशा प्रकारे. कांदा दिसला पाहिजे त्याच्यात. आता गॅसवर कढाई ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा पूर्ण शिजू द्यायचा आहे तेलामध्ये. असं बटाट्याला गोल्डन कलर आल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला चटणी घालायची आणि मग हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता थोडी साखर घालून त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून रेडी आहे आपली चटणी, आगरी स्टाईलमध्ये कांद्याची चटणी. ही चटणी फोडणीचा वरण किंवा भाकरीबरोबर खूप छान लागते. Thanks for watching.